सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेल्या कामाचे देयक प्रलंबित असल्याने कंत्राटदारावर उपासमारीची वेळ आली असून वारंवार मागणी करूनही देयक दिले जात नाहीत आणि त्यामुळे संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आज निदर्शने करण्यात आली. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षातील तीनशे पन्नास कोटीहून अधिक रुपयांची देयक प्रशासनाकडे प्रलंबित आहेत. मागील पाच ते सहा यादीत केवळ दहा टक्केहून कमी देयक देण्यात आलं आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर थकीत देयक द्यावी अशी मागणी कंत्राटदार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी सरकार आणि प्रशासन विरोधात तीव्र घोषणाबाजीही करण्यात आली.
वर्षापासून निधीची हीच पद्धत चालू आहे. अतिशय तोगडा निधी या सर्कलला, या डिव्हिजनला येतो. म्हणजे उदाहरण सांगतो, एक लाख रुपयाचं जर आम्ही काम पूर्ण केलं तर त्या ठिकाणी आम्हाला वर्षात एकदा किंवा दोनदा पाच लाख, चार लाख असे पैसे येतात, ज्याच्यामुळे सर्व ज्याच्या उदाहरण उदाहरण ज्याच्यामध्ये कंत्राटदारावर अतिशय मोठी उपासमारीची वेळ आलेली आहे. अक्षरशः आमची अवस्था अशी झाली, आपण पाहू शकता. आम्ही वाहनं घेऊन आलो, आमच्याकडे वाहनं, आमचे कर्मचारी, आमचा स्टाफ हा सगळा आम्हाला सांभाळावा लागतो आणि त्याच्यासाठी हा निधी आम्हाला पुरत नाही. आलेले पैसे कुठेच आमच्या कामी येत नाहीत. कर्जाचा डोंगर कंत्राटदारांवर झालेला आहे. त्यामुळे आम्ही आज या आंदोलनाच्या याच्यात आलेलो आहोत.
आज आपण हे निवेदन कोणत्या अधिकाऱ्यांना दिलंय, त्यांचं पद काय?
हे कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, डिव्हिजन परभणी यांचे हा याच्या मार्फत सर्कल म्हणजे नांदेड आणि शासन म्हणजे मंत्रालय. होतं काय नेमकं, अडचण अशी आहे की कुठलंही गुत्तेदारीचं काम मिळवण्यासाठी तिथल्या आमदाराला वर्क ऑर्डरवर दहा टक्के पैसे द्यावे लागतात. सगळे आमदार दहा टक्के पैसे घेतात, नंतर आम्हाला काम मिळतं, नंतर विशेषतः एका हेडला निधी येतो, त्या निधीमधला पक्षपात करून, जसं की आता समजा सर्कलमध्ये दहा डिव्हिजन आहेत, एका डिव्हिजनला पाच कोटी आणि दुसऱ्या डिव्हिजनला दोन लाख. आता काही माझ्याकडे कागदावर प्रूफ आहेत जे मी आपलं वाचून दाखवतो. तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पन्नास चौपन्न म्हणजे शून्य चार नावाच्या एका हेडला, ज्याला लेखाशीर्ष म्हणू आपण, नांदेड सर्कलला एकोणसाठ कोटी रुपये आले, एकोणसाठ कोटी. त्यापैकी नांदेड विभागासाठी तेरा कोटी, भोकर विभागासाठी तेरा कोटी, देगलूर विभागासाठी बारा कोटी, म्हणजे नांदेड जिल्ह्यासाठी एकट्या अडतीस कोटी रुपये आले. त्यानंतर त्याच एलओसी मध्ये नांदेड सर्कलसाठी हे झिरो तीन आहे, अठरा कोटी, हे फक्त सगळं नांदेड विभागाला दिलेलं आहे, परभणी विभागाला एकही रुपये दिलेला नाही.
भाव झालेला आहे.
याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये एक कंत्राटदार जो की आता जिंतूर तालुक्यामधलं एक ब्रिजचं काम करतो, एका कंत्राटदाराला अठरा कोटी रुपये मिळाले, म्हणजे एकाला अठरा कोटी रुपये मिळतात आणि दुसऱ्याला एक लाख रुपये मिळतात. तर ही तफावत आता कशी आपण मॅच करायची? म्हणजेच याचा अर्थ असा का की सरकारमधल्या आमदाराच्या कॉन्ट्रॅक्टरला जास्त पैसे, नांदेडला एक शारदा कन्स्ट्रक्शन नावाचे मोरगे नावाचे कंत्राटदार आहेत, एका कंत्राटदाराला एका वर्षामध्ये दोनशे कोटी रुपये मिळाले. त्या हेडमध्ये इतर कंत्राटदाराचे, जसं आता जेठवानी साहेब असतील, इंद्रराव कदम साहेब असतील, आमचे बरेचसे सहकारी, आमचे ज्येष्ठ मंडळी, यांचं दहा कोटी रुपयाचं बिल असेल, यांना मिळतात दहा लाख रुपये आणि तिथं त्यांना मिळतात दोनशे कोटी रुपये. हा दुजाभाव हे सरकारची बसलेली कानठळी उघडण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये कसलंही ना तर कामाच्या दर्जामध्ये कॉम्प्रोमाइज आहे, ना तर कुठल्या कागदपत्रामध्ये आम्हाला थांबतात कुणी. मग आम्हाला जर काम शंभर टक्के करायचंय, काम चांगल्या पद्धतीने करायचंय, तरी सुद्धा हे जे वाटपाचे जे थांबे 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 हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि कंत्राटदार जगला पाहिजे.
तफावत,
आणि दहा टक्के प्रत्येक आमदार वर्क ऑर्डर आमच्याकडून घेतोच, त्याच्यानंतर काम करावं लागतं. आपण विचार करा, एक कोटी रुपयाचं जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा हे बाकीचं जीएसटी वगैरे सगळं आमच्या हातात फक्त पंच्याहत्तर लाख ते ऐंशी लाख पडतात, पण आम्हाला दहा टक्के द्यावे लागतात एक कोटीवर, म्हणजे तो टोल होतो पंधरा टक्के. याचं गणित कोणी लावलेलं नाही. आपण पाहिलं असेल आजही जे दिसतं सगळं आपल्याला हे सगळं खोटं खोटं नाटक आहे. आम्ही कर्जाच्या बाहेर नाहीत. आज शेवटी अशी परिस्थिती आली की बँकांच्या सावकाराच्या खाजगी कर्जामुळे आम्हाला लेकरा बाळांसहित आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे.
काय पुढची दिशा असेल आता?
पुढची दिशा काय आंदोलनात?
पुढची आंदोलनाची दिशा जर इतक्यात समजा यांच्या कानठळ्या नाही उघडल्या आणि उद्या आम्हाला एक मार्च पर्यंत यांनी सत्तर टक्के आमचे पेंडिंग बिल प्रलंबित देयक नाही दिले तर आम्ही महाराष्ट्रभर, परभणी जिल्हा तर शंभर टक्के, पण त्याबरोबर महाराष्ट्रभर काम बंद करणार आहोत. आणि मार्च एंडला या सरकारने जो खिरापत वाटण्याचं काम चालू आहे वेगवेगळ्या योजनेमध्ये, सगळे पैसे तिकडे डायव्हर्ट केल्यामुळे इकडे आमच्यावर उपासमारीची वेळ आली. त्यामुळे काम करा. बरं, काम आम्ही एखादं थांबवलं तर लगेच लोकप्रतिनिधीचा फोन येतो अधिकाऱ्याला, अधिकारी आम्हाला ब्लॅकमेल करतो, काम कसा करत नाही, तुझ्यावर ऍक्शन घेऊ का? अरे पैसे दे ना बाबा, पैसे दे. म्हणजे सगळीकडून आमची मार मार आम्हाला मार पडत आहे. आणि याच्यामधून आम्हाला आता असं वाटतं की आंदोलनाचं स्वरूप तुम्ही आपल्याला सांगितलं, पण याच्यातली बरीचशी कंत्राटदार मंडळी लेकरा बाळांसहित आत्महत्या केली असं मला वाटतं.
या ठिकाणी अ, सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथे आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर, म्हणजे फक्त हॉटमिक्स कॉन्ट्रॅक्टर म्हणूनच नाही तर छोटे जे काम करणारे आहेत कंत्राटदार, आम्ही सर्वच जण या ठिकाणी आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी येथे. असं नाही की हे आज परभणीतच चालू आहे, सर्वत्र महाराष्ट्रभर सर्व कंत्राटदार आज परेशान आहे. उपासमारीची वेळ आलेली आहे सगळ्यांवरती. निधी खूप तुटपुंजा निधी भेटतो, असं नाही की फार निधी भेटतो. स- आज साडेतीनशे कोटी रुपयाचं थकीत आहे परभणी विभागामध्ये. तर परभणी विभागात साडेतीनशे रुपये थकीत असताना केवळ साडेतीन कोटी रुपये फक्त या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. म्हणजे एक टक्क्याने निधी आलेला आहे सगळ्यांना. तर एक टक्का निधी हा दोन वर्ष किंवा आठ महिन्यापूर्वी एक थोडाफार निधी आला तो पण अत्यल्प आला होता. म्हणजे जवळपास दोन वर्षानंतर हे पैसे आले, दोन वर्षानंतर इतके पैसे आले आणि तिजोरीमध्ये अतिशय खडखडाट आहे. आणि शासन दरबारी आम्ही गेलो तर तिथं आम्हाला असं उत्तर भेटतं मंत्रालयात की काही खडखडाट नाही, या मार्चमध्ये आम्ही तुम्हाला निधी देऊ वगैरे असे आम्हाला आश्वासन दिले गेले, परंतु अद्यापपर्यंत काही भरघोस निधी कोणाला दिला नाही. त्याच्यामुळं याच्यावरती सर्व कॉन्ट्रॅक्टर आम्ही या ठिकाणी निषेध करतो. सर्वजण आम्हाला जर
सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित विषय आहे का? जिल्हा परिषद अनेक विभाग आहे.
नाही, हा सध्या तरी सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित आहे. आमचा आमचे पंचेचाळीस हजार कोटीचे आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचे. असं जर पाहायला गेलं तर ओव्हरऑल सगळ्या विभागाचे मिळून एक लाख कोटी रुपयाचं कर्ज शासनावर आहे. शासनांना एक लाख कोटी रुपये देणं आहे सगळ्या ठेकेदारांचं, परंतु आजपर्यंत इतका अत्यल्प निधी भेटला.
कुठल्याच कॉन्ट्रॅक्टर कुठल्याही कामाचे, समजा जिल्हा परिषद असेल, जलजीवन मिशन असेल, या ठिकाणी सुद्धा सगळ्या कंत्राटदारांची गळचेपी झालेली आहे. शासनाकडे निधीच उपलब्ध नाही आणि दुसऱ्या योजना काढून तिकडे निधी वळवला जातो, पण आमचे निधी काम करून आम्हाला पैसे भेटत नाही. आणि यामुळे काय झाले की आमचे बँकांचे हप्ते आहेत, मशिनरी घेतलेले आहेत, त्याचे काही हप्ते आहेत, लेबर लोक आहेत, काही ऑपरेटर आहेत ज्यांना बारा बारा महिने आम्हाला सांभाळावं लागतं. जर चार महिने पावसाळा असला, काम बंद असलं तरी त्यांना तो पगार त्यांना द्यावा लागतो. आमच्यावर अवलंबून बरेच कुटुंब आहेत, त्यांची सुद्धा उपासमारीची वेळ झालेली आहे. यामुळे आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक सगळे कर्जबाजारी झालो आहोत. त्यामुळे आज आम्ही हे निवेदन या ठिकाणी मी माननीय पालकमंत्री परभणी जिल्ह्याचे मेघनाताई बोर्डीकर यांचा जनता दरबार होता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, या ठिकाणी सुद्धा आम्ही त्यांना निवेदन सादर केले.
आता मुख्यमंत्री.
मंत्र्यांशी चर्चा करून आम्ही योग्य मार्ग काढू असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलंय. मार्च पर्यंत जर एक मार्च पर्यंत जर सत्तर टक्के निधी नाही आला तर आम्ही सर्वत्र काम बंद आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.